राज्यातील 65 वर्षांवरील नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्याची घोषणा राज्य सरकारने केली होती. आता मात्र ही योजना राबवण्यासंदर्भातील शासन निर्णय महाराष्ट्र राज्य सरकारने 6 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित केलेला आहे. मग मित्रांनो, या शासन निर्णयावरून आपल्याला संपूर्ण माहिती मिळणार आहे की ही योजना 65 वर्षांवरील नेमकी कोणत्या नागरिकांसाठी राबवली जाणार आहे, या योजनेचे निकष काय असणार आहे, त्याचप्रमाणे या योजनेचा लाभ हा नेमकी काय व कसा मिळणार आहे, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कुठे करायचा आहे आणि नेमकी कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे, ही संपूर्ण माहिती आपल्याला या शासन निर्णयाद्वारे मिळणार आहे. चला तर मग पाहूया या शासन निर्णयासंदर्भातील सविस्तर माहिती. तर पहा मित्रांनो, समोर तुम्हाला स्क्रीनवरती महाराष्ट्र राज्य शासनाचे 6 फेब्रुवारी 2024 चे शासन निर्णयाचे परिपत्रक दिसत आहे. मग मित्रांनो, या शासन परिपत्रकानुसार आपल्या महाराष्ट्रामध्ये 2011च्या जनगणनेनुसार जी एकूण लोकसंख्या 11.24 कोटी आहे, त्यापैकी ज्येष्ठ नागरिक 1.25 ते 1.5 कोटीच्या आसपास आहेत. मग त्यापैकी मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना कोणत्या ना कोणत्या अपंगत्वाचा सामना करावा लागतो, कुठल्या ना कुठल्या आजाराचा सामना करावा लागतो. मग हीच बाब शासनाने विचारात घेऊन दारिद्र्य रेषेखालील असे ज्येष्ठ नागरिक जे दिव्यांग आहेत किंवा मग दुर्बलताग्रस्त आहेत किंवा कुठल्या आजाराने दुर्बल आहेत, अशा नागरिकांना त्यांच्या शारीरिक अक्षमतेनुसार सहाय्य साधने किंवा मग उपकरणे पुरवण्यासाठी आणि त्याचप्रमाणे मनस्वास्थ्य केंद्र असेल, योगोपचार केंद्र असेल इत्यादींद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी आपल्या राज्यामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास मान्यता ही शासनाने आता दिलेली आहे. मित्रांनो, राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांच्या वयोमानानुसार येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक जी साधने व उपकरणे आहेत ती खरेदी करण्याकरिता, त्याचप्रमाणे त्यांना मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र यांद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एक वेळ एक रकमी 3000 रुपये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात DBT प्रणालीद्वारे म्हणजेच डायरेक्ट ट्रान्सफर हे पैसे त्यांच्या बँक खात्यात केले जाणार आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता किंवा मग जी दुर्बलता आहे त्यानुसार जी सहाय्यभूत साधने किंवा जी उपकरणे आहेत ती खरेदी करता येतील. जसे चष्मा असेल, श्रवणयंत्र असेल, ट्रायपॉड, स्टिक व्हील चेअर असेल, फोल्डिंग वॉकर असेल, कमोड खुर्ची असेल, नी ब्रेस असेल, लंबर बेल्ट असेल किंवा मग सर्वायकल कॉलर यांसारखी जी साधने किंवा उपकरणे आहेत ती त्यांना खरेदी करता येणार आहे. त्याचप्रमाणे केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे जी नोंदणीकृत तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेले जे योगोपचार केंद्र आहेत किंवा मनस्वास्थ्य केंद्र आहेत, मनशक्ती केंद्र किंवा प्रशिक्षण केंद्र आहेत, येथे देखील त्यांना सहभागी होता येणार आहे. आता मित्रांनो, राज्य शासनाद्वारे या योजनेअंतर्गत 100% अर्थसहाय्य उपलब्ध हे करून देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे थेट लाभ जो असणार आहे ते DBT प्रणालीद्वारे म्हणजे लाभार्थ्याचे बँक खाते जे असणार आहे त्यामध्ये डायरेक्ट ट्रान्सफर हे 3000 रुपयाच्या मर्यादेत निधी हा वितरित करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, उपजिल्हा रुग्णालय यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणेचे जाळे हे राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पसरलेले आहे. मग असंसर्गजन्य रोग सर्वेक्षण, त्याचप्रमाणे माझे कुटुंब माझी जबाबदारी या अभियानांतर्गत ज्येष्ठ नागरिकांची सर्वेक्षण व स्क्रीनिंग घरोघरी जाऊन करण्यात येते. मग अशा प्रकारे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या यंत्रणेमार्फत त्या विभागाच्या सर्वेक्षणासोबतच या योजनेच्या लाभार्थ्यांची तपासणी ही करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, लाभार्थ्यांची तपासणी, प्रवास, अल्पोपहार, कार्यालयीन खर्च, पात्र लाभार्थी यांची नोंदणी, दस्तावेज हाताळणी, कागदपत्र तपासणी करून त्यांचा थेट लाभ DBT द्वारे वितरित करणे, तसेच लाभार्थ्यास लाभ प्रमाणपत्र वाटप करणे याकरिता प्रति लाभार्थी रुपये 200 इतका अंदाजे खर्च हा अपेक्षित आहे. आता मित्रांनो, ही जी योजना आहे या योजनेची जी अंमलबजावणी आहे ती अंमलबजावणी ग्रामीण भागाकरिता जिल्हाधिकारी व शहरी भागाकरिता आयुक्त महानगरपालिका यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात येणार आहे आणि याद्वारे या योजनेची अंमलबजावणी ही ज्या त्या क्षेत्रामध्ये त्या पद्धतीने केली जाणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष काय आहेत.
आता मित्रांनो, यापुढचा जो मुद्दा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष काय असणार आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, मग ज्येष्ठ नागरिक कोण, तर ज्या नागरिकांनी 31 डिसेंबर 2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्ष पूर्ण केलेली असतील असे नागरिक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र समजण्यात येतील. पण मग मित्रांनो, ज्या व्यक्तींचे वय 65 वर्ष आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तींकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. आणि जर आधार कार्ड नसेल तर मग त्यांनी जर आधार कार्डसाठी अर्ज केलेला असणे गरजेचे आहे आणि आधार नोंदणीची पावती असणे त्यांच्याकडे आवश्यक आहे. जर लाभार्थ्यांकडे आधार कार्ड नसेल तर मग स्वतंत्र ओळख दस्तऐवज जर असतील तर ते ओळख पटवण्यासाठी स्वीकार्य असतील. त्याचप्रमाणे लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा मग BPL below poverty line जे रेशन कार्ड आहे मित्रांनो ते असावं, किंवा मग त्या ज्येष्ठ नागरिकाला इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत जर निवृत्तीवेतन मिळत असेल किंवा त्या ज्येष्ठ नागरिकाला राज्य शासनाच्या किंवा केंद्र शासनाच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्तीवेतन जर मिळत असेल तर ते मिळत असल्याचा पुरावा देखील या योजनेचा लाभ घेण्यासाठी ती ज्येष्ठ नागरिक सादर करू शकतो. यानंतर जो पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे लाभार्थ्याचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 2 लाखाच्या आत असावे. याबाबतचे लाभार्थ्याने स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. जो पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे सदर व्यक्तीने मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांसहित कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसावे. म्हणजे ज्या उपकरणासाठी या लाभार्थी व्यक्तीला पैसे मिळणार आहेत ते सेम उपकरण त्याने या अगोदर कुठल्याही सरकारी स्रोतांकडून, कुठल्याही सरकारी उपक्रमांद्वारे प्राप्त केलेले नसावे आणि याबाबतचे लाभार्थ्याचे स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे मी असं कुठल्याही प्रकारचे उपकरण जे तुम्ही मला आता देत आहात ते कुठल्याही सरकारी स्रोतांकडून मला मिळालेले नसल्याचे घोषणापत्र, स्वयं घोषणापत्र लाभार्थ्याने द्यायचे आहे.
पण यामध्ये एक पॉईंट दिलेला आहे, तो म्हणजे जर समजा ते उपकरण दोषपूर्ण असेल, म्हणजे ते बिघडलेलं असेल किंवा अकार्यक्षम असेल, तर मग त्याच्या बदलीला अपवाद म्हणून परवानगी ही दिली जाऊ शकते. यानंतरचा जो पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात रुपये 3000 रुपये थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेअंतर्गत विहित केलेली उपकरणे खरेदी केल्याचे किंवा मग जर समजा तो व्यक्ती मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेत असेल तर त्या लाभार्थ्यांचे देयक प्रमाणपत्र, म्हणजे तिथं प्रशिक्षण घेतल्यानंतर जे इन्व्हॉइस मिळतं ते प्रमाणपत्र 30 दिवसांच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्थेमार्फत विकसित पोर्टलवर 30 दिवसांच्या आत अपलोड करणे आवश्यक राहील. आणि तसं जर नाही केलं तर मग लाभार्थ्यांकडून सदर रक्कम वसूल करण्यात येईल. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे ज्या उपकरणासाठी पैसे मिळालेले आहे ते उपकरण खरेदी करणं गरजेचं आहे, किंवा जर समजा उपकरण न घेता जर मनस्वास्थ्य केंद्राद्वारे तुम्ही प्रशिक्षण घेत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही प्रशिक्षण घेतलं आहे की नाही घेतलं या संदर्भातलं जे प्रमाणपत्र तिथून मिळणार आहे ते तुम्हाला सादर करणं गरजेचं असणार आहे. आणि जो पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे या योजनेचा लाभ देण्यासाठी जी काही निवड किंवा जी निश्चिती केली जाणार आहे लाभार्थ्यांची जिल्ह्यात, त्या लाभार्थ्यांच्या संख्येपैकी 30% महिला असायला पाहिजे. आता या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहे? तर मित्रांनो, या योजनेसाठी आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे बँक पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, स्वयं घोषणापत्र, जे घोषणापत्र आता आपण वरती बघितले ते स्वयं घोषणापत्र द्यावे लागतील, शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे. तर ही कागदपत्रे मित्रांनो या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक असणार आहे. आता मित्रांनो, यापुढचे जे पॉईंट आहेत ते सर्वसामान्यपणे हे शासकीय यंत्रणेसाठी आहेत, अधिकारी त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांसाठी आहेत की कशा पद्धतीने ही योजना राबवायची आहे. तरी मित्रांनो, आपणासाठी जी महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती ती आपण वरती बघितलीच. आशा आहे मित्रांनो तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल की ही जी योजना महाराष्ट्र राज्य शासनाने आपल्या राज्यामध्ये सुरू केलेली आहे, जिचं नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. मग तुमच्या लक्षात आलं असेल की ही योजना नेमकी जे ज्येष्ठ नागरिक आहेत, वय वर्ष 65 ज्यांनी पूर्ण केलेले आहे 31 डिसेंबर 2023 या तारखेपर्यंत, मग ती कोणत्या ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे, कोणते ज्येष्ठ नागरिक यासाठी पात्र आहेत हे तुमच्या नक्कीच मित्रांनो लक्षात आलं असेल. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून जे इतर ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनाही याबद्दलची सविस्तर माहितीही मिळू शकेल. धन्यवाद मित्रांनो.